केंद्र सरकारने बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची नेमणूक करून कारभार चालवण्याच्या प्रस्तावित चौसष्ट कायद्यास विरोध करण्याकरिता आज सव्वीस फेब्रुवारीला राज्यातील बाजार समितींनी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. या निर्णयामुळे एकाधिकारशाही निर्माण होईल व शेतकरी, मार्केट संचालक व शेतकरी प्रतिनिधी यांच्या अधिकारावर गदा येईल. त्यामुळे शासनाने हा निर्णय तातडीने रद्द करावा याकरिता हा संप करण्यात येत आहे. राज्यातील nashik, नागपूर, पुणेसह सर्वच बाजार समितींनी बाजारपेठा बंद ठेवून या एकदिवसीय लाक्षणिक संपास पाठिंबा दिला आहे. मात्र मुंबई apmc मार्केटने या संपास पाठिंबा दिला नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की पुणे apmc मार्केटमध्ये माथाडी कामगारांच्या विविध मागण्या व केंद्र शासनाच्या प्रस्तावित चौसष्ट कायद्याविरोधात मार्केटमध्ये बंद पुकारण्यात आला आहे. मात्र दुसरीकडे मुंबई apmc मार्केटमधून या बंदला पाठिंबा दिला नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, A P M C news.